परत एकदा महाराष्ट्र एकीकरण समितीच्या चळवळीत काम करत असताना कर्नाटक सरकारच्या दडपशाहीला सामोरे जाऊन नुकताच तुरुंगातून बाहेर पडलोय. फक्त मराठी भाषेचा सन्मान राखणाऱ्या एका पोरग्याचा सत्कार केला म्हणून त्या ठिकाणी मला अटक झाली होती. इतक्या तातडीनं कारवाई करायची काय गरज होती, हा प्रश्न प्रशासनालाच विचारावा लागणार आहे. आम्ही या चळवळीत काम करत असताना अशा कारवाई होत राहतील याची मानसिक तयारी ठेवूनच, हे काटेरी मुकुट समजूनच आम्ही काम करतोय आणि भविष्यातही करत राहू. आम्ही कधी कायद्याची चौकट ओलांडलेली नव्हती, ओलांडणार नाही, पण कायद्याची मर्यादा राखून मराठीसाठी, आमच्या चळवळीसाठी सतत कार्यरत राहू. आतापर्यंत कुठल्याही परिणामाची चिंता न करता मी आजपर्यंत या चळवळीसाठी एक प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून काम केलेलं आहे आणि भविष्यातही तशाच पद्धतीने करत राहील. मराठी भाषिकांनी त्या ठिकाणी आपण वेगवेगळ्या पद्धतीने अन्याय अत्याचार होत असताना आता कोणाची बाजू धरून राहावं हे खऱ्या अर्थाने विचार करावा आणि या चळवळीला बळकटी देण्यासाठी आणि मराठी भाषा पुसली जात असताना आपल्या मराठी भाषेचं संरक्षण करण्यासाठी, जी मराठी भाषा शिवाजी महाराजांनी त्या ठिकाणी ज्या भाषेचा शब्दकोश तयार केला आहे, शिवरायांची भाषा जपण्यासाठी आपण एकत्रित येऊन काम करूया, एवढंच विनंती आणि आवाहन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.